नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. संपूर्ण देशभरामध्ये चर्चेत असणारा माढा लोकसभा मतदारसंघ याची निवडणूक पार पडलेली आहे. मतदानाचा टप्पा पार झालेला आहे. याची संपूर्ण देशभरामध्ये जोरदार चर्चा होती की नेमकं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील निवडून येणार की भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर या ठिकाणी निवडून येणार, अशा चर्चेमध्ये ही निवडणूक पार पडलेली आहे. ही निवडणूक पार पडताच माढा विधानसभेची मोठ्या प्रमाणामध्ये जोरदार चर्चा ही माढा विधानसभेमध्ये आणि इतर आसपास तालुक्यामध्ये होत आहे. त्याचं कारणही असं आहे की देशभरामध्ये चर्चेत असणारा माढा लोकसभा मतदारसंघ आणि त्याच्यामध्येच विधानसभा, गेल्या विधानसभेचे जे आमदार होते बबनरावजी शिंदे यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवणारे संजय कोकाटे जे आहेत ते यावेळेस देखील मोठ्या प्रमाणामध्ये इच्छे आकांक्षेनं मैदानात उतरण्याच्या तयारीनं आज विधानसभेची तयारी करत असताना दिसत आहेत. सोबतच या ठिकाणी जर धैर्यशील मोहिते पाटील निवडणुकीमध्ये जिंकले, लोकसभेमध्ये जिंकले तर या ठिकाणाहून शिवतेजसिंह मोहिते पाटील देखील इच्छुक आहेत. त्याचबरोबर शिवाजीराजे कांबळे देखील इच्छुक आहेत. संजय कोकाटे, शिवतेजसिंह मोहिते पाटील आणि शिवाजीराजे कांबळे यांच्या जर वालवरती जाऊन जर बघितलं तर हे भावी आमदार होण्यासाठी इच्छुक आहेत. अशामधूनच या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेब या ठिकाणी आपला गुलदस्त्यामधून चौथा उमेदवार बाहेर काढून सगळ्यांना एक शॉकिंग न्यूज देणार की या तिघांपैकी कोणाला एकाला संधी देणार, याकडे मात्र माढा विधानसभेमधील जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. विधानसभेची निवडणुकीचं कुठलंही रणशिंग अद्यापर्यंत फुंकलं गेलं नाही, परंतु चर्चा मात्र माढा विधानसभेमध्ये जोरदार पद्धतीनं सुरू झालेल्या आहे.